आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आज अत्यंत महत्त्वाची बातमी मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं कूच करणारे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आज सकाळी शिवनेरीहून निघाला. सकाळी मनोज जरांगे यांनी किल्ले शिवनेरीची माती आपल्या माथ्याला लावली आणि मुंबईच्या दिशेनं कूच केलं. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांनी जुन्नरमध्ये एक सभा घेतली आणि त्यानंतर ते मुंबईसाठी रवाना झाले. एकोणतीस ऑगस्ट म्हणजेच उद्या ते मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहेत. पोलिसांनी मात्र या आंदोलनासाठी म्हणजे आझाद मैदानामध्ये जे आंदोलन होणार आहे त्यासाठी काही अटी शर्ती टाकल्यात. आता मनोज जरांगे पाटील या सगळ्या अटी शर्ती पाळतात का हे पाहावं लागणार आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आत्ता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या आंदोलनाची आत्ताची परिस्थिती नेमकी काय. विजय, एक तर आम्हाला पहिलं हे सांगा की मनोज जरांगेंचा ताफा कुठपर्यंत पोहोचलेला आहे, कधीपर्यंत तो मुंबईमध्ये पोहोचणं अपेक्षित आहे आणि जो कार्यक्रम नियोजित किंवा ज्या वेळा नियोजित सांगितल्या होत्या त्याच ठिकाणी आता ताफा पोहोचलाय की नियोजित वेळेपेक्षा मागे आहे?
नक्कीच कविताजी, जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा ताफा जो आहे तो आज आज सकाळी शिवनेरी गडावरून जो आहे तो आता जुन्नरमध्ये एक वाजता दुपारी पोहोचला होता. मात्र आज सध्या जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये जो आहे तो संख्या जी आहे ती सर्वाधिक आंदोलकांची वाढत आहे. त्यामुळे आता जो निश्चित वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्ये देखील मोठी वाढ जी आहे ती होत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण रस्त्याची रहदारी जी आहे ती देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण सध्या मनोज जरांगे पाटील हे जुन्नर पासून पाहिलं तर दहाच किलोमीटर अंतरावरती जे आहे ते पाच ते सहा तासामध्ये आतापर्यंत आलेले आहे. कारण मनोज जरांगे पाटील हे ज्या दिशेने जात आहे त्या दिशेने संबंधित लागणारे गावं जे आहेत त्या गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मोठं जंगी स्वागत जे आहे ते आयोजित करण्यात येत आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा जो आहे तो आता पुढे जाण्यासाठी अडथळा जो आहे तो निर्माण होत आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांचा आज जे आहे ते आज आझाद मैदानावरती जे आहे ते पहाटे पोहोचू शकतात असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. काल सुद्धा जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे आंतरवालीपासून निघाल्यानंतर पैठणच्या चाळीस किलोमीटर अंतरावरती तब्बल मनोज जरांगे पाटील यांना चौदा ते पंधरा तास जे आहे ते केवळ वीस चाळीस किलोमीटरच्या अंतरामध्ये लागले होते. त्यानंतर शिवनेरीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना तब्बल दहा बारा तासाचा चोवीस तास जो आहे तो अंतर कापावा लागला होता. जर पाहिलं तर मोठ्या संख्येने आंदोलक जे आहेत त्यामध्ये सहभागी होत आहे. विशेष म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संपूर्ण मराठे जे आहेत ते एकवटले पाहायला मिळतात. काही महाराष्ट्राच्या भागातून जे आहे ते वेगळे आलेले आहेत.
मराठा स्वयंसेवक आहेत ते देखील माझ्यासोबत या ठिकाणी आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झाल्याचे पाहायला मिळतात.
हम्म
सध्या मी आता मुंबईच्या दिशेने मनोज आणि सध्या मनोज जरांगे यांचा ताफा जो आहे तो देखील पाठीमागे आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना जे आहे ते तुम्हाला याच्यावरती आपापली सोयी जी आहे ती सोबत घेऊन या असं देखील सांगितलं होतं. त्याच अनुषंगाने आपण दाखवू शकतो या ठिकाणी जे आहे ते येणारे जे आहे ते आंदोलक त्यांची एक महिना पुरल असा राशन साठा जो आहे तो देखील या ठिकाणी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
बर.
आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील जोपर्यंत आम्हाला सांगतील तोपर्यंत आम्ही मुंबईत आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सध्या जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे जुन्नरमधून निघालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही मराठा स्वयंसेवक देखील आहेत. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या होत्या आणि तुम्ही मनोज जरांगे पाटील सोबत आता मुंबईच्या दिशेने रवाना झाल्यात, कधी निघले होते, आतापर्यंत किती अंतर कापलं आहे,
अं, काल दादांनी आदेश दिला आणि आम्ही अंतरवली सराटी या ठिकाणून सकाळी दहा वाजता निघालो. दहा वाजता निघालो असताना इतकी काही भयंकर गाड्यांचा ताफा आणि इतकी काही अ, लोकांचा सपोर्ट आहे की आम्हाला शिवनेरी शिवनेरी पर्यंत पोहोचायला जवळपास अ, प- पंचवीस घंटे अ, लागले. सकाळी पहाटे पाच वाजता आम्ही शिवनेरी याच्यावर पोहोचलो, अ, गडावर पोहोचलो. त्या ठिकाणी भयंकर इतके अगोदरच जनसमुदाय ताफा आमचा अ, याच्याकडे निघालेला आहे, चाकणकडे निघालेला आहे.
काय मुख्य मागण्या असणार आहे, काय या मागण्या त्यामध्ये आहे?
आमच्या मुख्य मागण्या, आम्हाला आरक्षण, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, कारण आमच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहे आणि त्या सत्तर वर्षापूर्वीपासून लय जुन्या नोंदी आमच्या, आणि आम्ही आरक्षण घेणार. दादानी आम्हाला हाक दिली का का सत्तावीस तारखे तुम्हाला यायला लागेल. तर आम्ही हडशी गावातून पैठण तालुक्यातून संध्याकाळी आठ वाजता निघलो. आम्हाला शिवनेरी गडाला यायला जवळपास बावीस घंटे लागले सर. त्यानंतर आम्ही शिवनेरीहून चाकणकडे निघलेलो आहे आणि आम्ही आझाद मैदानावर जाणार आहे.
अजून देखील आपल्यासोबत जे आहे ते काही जण आहेत, काय मागण्या आहेत, आझाद मैदानावरती जाऊन काय करणार, हायकोर्टाकडून जे आहे ते अभि काही परमिशन देण्यात आले, शेतकरी जे आहे ते मनोज जरांगे पाटलांना घालवण्यात आलेलं आहे. तुला काय वाटतं?
या अटी शर्ती हायकोर्टाने काल किंवा आज घालवल्या असतील. एवढे दिवस दादांनी चार महिने झालेत, अं, सर्व परवानगी अं, निवेदन देऊनच हे आंदोलन अं, म्हणजे कालपासून सुरू केलेलं आहे. पण मग अ- अचानक हे केल्यानंतर ते आता आमची अं, मुंबईमध्ये काय व्यवस्था आहे, सरकार काय व्यवस्था करणार, हा आमचा प्रश्न आहे.
अजून देखील आहे. पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांना पाच हजाराची लोकसंख्या लिमिट दिलेली आहे, लाखोच्या संख्येने जनसमूह जो आहे तो मुंबईकडे आलेला आहे. आणि नेमकी त्या ठिकाणी कशी तुम्हाला जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे, काय तुम्ही सरकारकडे मागणं असणार?
नाही नाही, पाटलाचं एकच आव्हान आहे, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आम्ही अ, त्या ठिकाणी मुंबईमध्ये घुसणार आणि त्या ठिकाणी राहणार आहे. आणि दादा जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाही, अ, जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाही शासन, तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी हलणार नाही. आम्ही आमचं सगळं साहित्य या ठिकाणी, खाण्यापिण्याचं साहित्य सर्व आम्ही सोबत.
मुंबईमध्ये जिथं जागा मिळत तिथं.
विजय, तुमचा आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही, पण ही माहिती नक्की पोहोचली आहे की मनोज जरांगे पाटील यांचा ताफा जी नियोजित वेळ होती त्यापेक्षा काहीसा उशिरानं चालतोय. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यानं जे अंतर कापणं अपेक्षित होतं ते कापलेलं नाही आणि याचं महत्त्वाचं कारण हे ठरतंय की ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जातंय, काही ठिकाणी सभा होत आहेत आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील जे आज संध्याकाळी किंवा रात्रीपर्यंत मुंबईमध्ये पोहोचणं अपेक्षित होतं तो ताफा कदाचित उद्या पहाटेला मुंबईमध्ये पोहोचेल. विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि एकीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या या मागण्या मागण्या आग्रहीपणे समोर येत असताना दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची नागपूरमध्ये एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. शनिवारपासून नागपूरच्या संविधान चौकामध्ये साखळी उपोषण करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय आणि या व्यतिरिक्त जर गरज पडली तर आमरण उपोषण करू किंवा मुंबईकडे कूच करू असं ओबीसी महासंघानं म्हटलंय. राज्यामधल्या सर्व ओबीसी आमदार आणि इतर लोकप्रतिनिधींनी ओबीसीच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. याशिवाय राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी या सगळ्या आंदोलनाची आणि या आंदोलनाची जी कारणं आहेत त्या संदर्भातली माहिती दिली.